आज दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी उपविभागीय अधिकारी कार्यालय हिंगोली येथे सार्वजनिक दसरा महोत्सव समितीचे अध्यक्ष उपविभागीय अधिकारी समाधान घुटुकडे यांच्या मार्गदर्शनाखाली सार्वजनिक दसरा महोत्सव समितीच्या वतीने पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. Arun Dipke, T V seven, Hingoli.
तिच्या माध्यमातून हा दसरा आयोजित करतो. बऱ्याच आपण ह्या वेळेला दरवर्षी, आता माझ्या आधी जवळपासून आलेला आहे, प्रत्येक वर्षी काही ना काही तर आपण दसऱ्यामध्ये काट टाकत असतो, कुठली तर गोष्टी नवीन घेऊन हे करत असतो. गेल्या वेळेला आपण काही नवीन स्पर्धा आयोजित केल्या होत्या, सायकलिंग असू दे, दोन तीन गेल्या वेळेला वेगळ्या होत्या. ह्या वेळेला देशमुख साहेबांची खास स्पर्धा आपण नव्याने ॲड केल्या. आपल्याला फक्त हा सांस्कृतिक जरी असला तरी समितीचा उद्देश असा आहे की या सांस्कृतिक कार्यक्रमाबरोबर या हिंगोली शहरातील किंवा हिंगोली जिल्ह्यातील एकंदरीत खेळाचा व सर्वांगीण गोष्टीला आपण ह्याच्यातून न्याय दिला पाहिजे किंवा सगळ्या गोष्टी सर्वसमावेशक असल्या पाहिजेत.